amravati Lok Sabha मतदारसंघाकडे अवघ्या Maharashtra चं लक्ष लागलंय. उद्या होणाऱ्या अमित शाह यांच्या सभेपूर्वीच सायन्स कोर मैदानावरून राणा आणि कडू यांच्यात वाद निर्माण झालाय. प्रहार जनशक्ती पक्षाने दिनेश बूब यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. त्यांच्या प्रचारासाठी सायन्स कोर मैदानात आरक्षित करण्यात आलं होतं. 23 आणि 24 एप्रिलसाठी प्रहारने मैदान आरक्षित केलं. त्यासाठी रीतसर पैसे भरून पावती घेतल्याचा दावा प्रहारने केलाय. पण त्याच ठिकाणी Navneet Rana यांच्या प्रचारासाठी उद्या अमित शाह यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठीची जय्यत तयारी पण सुरू करण्यात आल्यानं प्रहार संघटनेनं नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या दबाव तंत्राचा bachchu kadu यांनी संताप व्यक्त केलाय. bachchu kadu यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यास उद्याच्या सभेवर संकट उभं ठाकणार आहे. याच मैदानातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणय निर्माण यांनी.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे उद्या अमरावतीच्या दौऱ्यावर आहे. amravati शहरातील सायन्स कोर मैदानावर महायुतीच्या उमेदवार Navneet Rana यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा होणार आहे. परंतु या सभेमध्ये एक वेगळंच वळण आलेलं आहे, कारण ज्या ठिकाणी ही सभा होणार आहे त्या सभेचं ठिकाण पूर्वीच आमदार bachchu kadu यांनी प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार दिनेश बूब यांच्या सभेसाठी बुक केलेलं आहे. त्यामुळे एक नवीन वाद निर्माण झालेला आहे. खरं जर पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या सभेसाठी संपूर्ण जय्यत तयारी या ठिकाणी राणा दाम्पत्याकडून करण्यात आलेली आहे. परंतु काल bachchu kadu यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट आरोपच केलेला आहे की मी हे सायन्स कोर मैदान बुक केलेलं आहे 23 आणि 24 तारखेसाठी, परंतु प्रशासनाकडून आता आमच्या कार्यकर्त्यांना दबाव येत आहे, धमकी देण्यात आहे. जर आम्हाला जर हे मैदान 24 तारखेला म्हणजे उद्या जर उपलब्ध करून दिला नाही तर तब्बल 1 लाख लोक आम्ही घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन बसू असा थेट इशारा प्रशासनाला बच्चू कडूने दिलेला आहे. त्यामुळे एक नवीन वाद या मैदानावरून उभा ठाकलेला आहे. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जय्यत तयारी सभेसाठी या ठिकाणी झालेली आहे. परंतु आता बच्चू कडूंनी जी भूमिका घेतली त्यामुळे प्रशासनासमोर सुद्धा एक आव्हान निर्माण झालेले की नेमका आता हा वाद कसा मिटवायचा म्हणून. परंतु bachchu kadu आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि आता उद्या नेमके आता bachchu kadu काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. परंतु या मैदानाची पूर्ण परवानगी आम्ही घेतलेली असा दावा आमदार रवी राणांनी केलेला आहे. परंतु या मैदानाची परवानगी आमदार bachchu kadu यांनी सुद्धा मिळवलेली आहे. परंतु या ठिकाणी जे तयारी आहे ती राणा दाम्पत्याकडून सुरू झालेली आहे. कालपासून या ठिकाणी जर आपण बघितलं तर संपूर्ण तयारी करण्यात सुरुवात झालेली आहे. आज सायंकाळपर्यंत संपूर्ण जय्यत तयारी होऊन जाईल. परंतु आमदार bachchu kadu आता काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, amravati.
तर यावर bachchu kadu आणि Navneet Rana यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
23 आणि 24 तारखेला जे परमिशन मागितली त्याची OC आहे आणि शहरामध्ये एकच ग्राउंड आहे, जे ग्राउंड शहराच्या मध्य ठिकाणी आहे आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी येत आहे आणि देशाचे गृहमंत्री त्यांचे प्रोटेक्शन सिक्युरिटीच्या हिशोबाने मला असं वाटतं की सायन्स कोर्सपेक्षा दुसरं कोणतं ग्राउंड नाही आहे. बच्चू कडूला नेहमी मीडियाप्रेमी आहे, ते मीडियाला मध्ये राहण्याची त्यांची सवय आहे. कोण्या मोठ्या माणसाला विरोध करणे आणि TRP मिळवणे हा त्यांचा धंदा झालेला आहे. पण सत्य परिस्थिती आहे की 4 वेळा युवा सेना पार्टीच्या नावाने परमिशन मागितली, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाची पक्ष आहे त्यांच्या नावाने परमिशन मागितली, भाजपच्या नावाने परमिशन मागितली, त्याच्या सगळ्या ओस्या आमच्याकडे आहे.
मला पण नोटीस दिली, झाले 4 दिवस 17/4ला. म्हणजे नोटीस द्यायचं काही कारणच नाही आहे. काँग्रेसवाल्याला नाही, भाजपावाल्याला नाही, स्वाभिमानवाल्याला नाही, वंचितवाल्यांना नाही. म्हणजे मुद्दामहून कसं टार्गेट केलं जातं. निवडणुकीत काळात जर प्रशासन असं वागतंय एका पक्षाची बाजू घेतल्यासारखं, तर ते चुकीचं आहे. मी कोर्टात गेलेलो आहो, आतापर्यंत आम्ही तिघांवर गुन्हे दाखल केलेले आहे. मग आता पाहू, आता आम्ही आज पुन्हा प्रशासनाला पत्र देतो, त्यांना सूचना करतोय. सीपी शहर प्रमुख, भाजपाचे शहर प्रमुख म्हणून वागू नये त्यांनी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.